हा बोला.
हम्म. कोई आहे?
आहे ना, आहे ना. ए सोना.
हो.
वय काय वय?
तेहतीस येड जरा विचारलं का काय?
ते चेहरा दाखवल का?
चेहरा तर तू दाखल ना वरती.
मला पसंत पडायला पाहिजे ना त्यासाठी.
तर काय म्हणजे येतो ना भाऊ तू.
नाही नाही, वेगवेगळी क्वालिटी पाहिजे मला ना त्याच्यामुळे.
काय पसंत आहे? आता वेगळीच ती हप्ता झाला तिला फक्त येऊन.
फ्रेश आहे ना? घरगुती?
हा बस सगळं फ्रेश आहे तिचं. तू जाय.
घरगुती आहे का?
हा करू ते हजार देऊन टाक, चल.
हजार?
मग काय फुकट घेऊन जातो का काय?
सातशे आठशे.
हा बरं, आठशे दे, चल. आण पट.
ठीक आहे, वरती देतो मी हं?
बरं ये जाऊन, चल जाय.
छान. खुश करेल?
जाय ना, कवर थांबतो.
खुश करेल का?
कमी खुश करू तुला आता.
नाही, सर्विस ठीक आहे ना?
अरे रोजच येतो रे तू डोकं खायला.
अरे आता पैसे देणार आहे मी, त्याच्यामुळे म्हटलं.
पैसे दे देतो ना तुला रोज, सर्व्हिस देते ना ती.
हो, त्या दिवशी वेगळी होती, ही वेगळी आहे म्हणून म्हटलं.
राहू दे ना, पण तुला सर्व्हिस भेटते ना. नसेल करायचं तर जाय तू.
हां.
हे सोन्याची नाही बोलत.
नाही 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 नाही, जाऊ द्या, मूड झाला आता.
हा चल चल जाय मग.
जाऊ का?
डोकं खाऊ राहिलं.
चल.
अच्छा उसको लेके.
हे चल. हम्म, हम्म, हम्म.
हं.
मजा. बोले. नाव काय आपलं?
हे नाव कशाला विचारताय? काय पाय- काय काम आहे नावाचे?
ते नाव माहिती पडलं का मला लगेच समजतं कुठली इथली का तिकडची.
नाही ते.
सर्व्हिस बरी आहे ना तुझी?
हो ना, हो हो.
तर तुझ्या मालकाने सांगितलं तोंड पण वरती जाऊन बघ. तोंड सोडा ना जरा.
सोडावं लागेल का?
हा, चेहरा बघायचा आहे.
ते मला ते अ, विचारावं लागेल ना.
पैसे का घंट्याचे देतोय का मी? पैसे देतोय मी.
काय पण बोलताय. लाख रुपये दिले का तुम्ही?
अरे आता पैसे देणार आहे मी.
हा तर पैसे तर तर- तर तोंड कशाला ते दाख दाखवायचे नसतं ते तोंड.
आता मी सगळं बघणारच आहे, तर तोंड दाखवायला काय होईल एवढं?
मी काय म्हणते, तुम्ही लाख रुपये ते दिले नाही ना की तोंड सोडा हे करा, तर तुमचे काम झालं ते तितकं विचारा ना तुम्ही.
अरे लाख आणि आठशे काय? तुझा सेठ बोलला काय वरती जाऊन दाखवणार?
तर तुमच्या एन्जॉय तुमच्या एन्जॉयमेंट झाला ना ते तितकं बघायचं आहे.
तुझा सेठ बोलला की वरती जाऊन चेहरा दाखवणार.
नाही नाही नाही, ते तसं नसतं, ते तसं नसतं.
तर सर्व्हिस कशी आहे तुझी?
मग चांगली असेल ना, कशी मतलब.
बघ आत्ता सर्व्हिस चांगली दिली तर मग परत मी दुसऱ्यांदा तुलाच बोलवल.
हा, मग दस हजार देऊन द्यायचे.
हा, चेहरा नाही दाखवणार तू, सगळं दाखवणार आता.
हा नाही. हा हा.
काय?
मग काय आहे त्याच्यात? काय आहे त्याच्यात? चांगलंच आहे ना मग.
हम्म.
हा. कामात का तुझं काम झालं ते विचार ना, ते काय दुसरं घेऊन बसलंय.
चेहरा चेहरा बघितल्याशिवाय मजा नाही. अरे मला केस वगैरे घ्यायची.
नाही नाही नाही, ते नको.
शे, मजा नाही येते याच्यावर.
हा.
मजा नाही येते.
काय मतलब काय आहे त्याच्यात? मजा नाही येते.
जो केस घेऊन का.
असते मजा मजा. हा ना. अरे बाबा, काय मुलगा आहे रे तू.